विनंती करेन की आपण या ठिकाणी स्थानपन्न व्हायचं आहे. आपण आपल्याला या ठिकाणी आपण बसण्याची व्यवस्था केलेली आहे. मी सर्वांना विनंती करेन की आपण इकडे तिकडे न उभे राहता आपण या ठिकाणी समोर बसून घेतलात तर खूप बरं होईल. यानंतर आपल्याला मार्गदर्शन करतील आपले प्रमुख वक्ते सुनील भाऊ निरभवने साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील अशी त्यांना मी विनंती करतो.
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, राजश्री शाहू महाराज आपल्या सगळ्यांचे उद्धार करते आणि ज्यांच्या जयंतीच्यामुळं आज आपण इथे एकत्र आलेलो आहोत ते विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई, माता जिजाबाई, माता अहिल्याबाई या सर्व महामानवांना, महामातांना प्रथमतः वंदन करतो. आज या ठिकाणी डी विभाग वाळकेश्वर चौकीच्या वतीने हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष विनेश माटे साहेब, माझ्या आधी ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते ह्या मंडळाचे मार्गदर्शक मंगेश मोरे साहेब, दिला दिलीप उन्हाळेकर साहेब, माझे सहकारी विजय साबळे साहेब जे सूत्रसंचालन करतायत, प्रमोद जाधव, अभय साहेब आणि माझे मित्र पत्रकार दिनेश मराठेजी, या चौकीतले सगळे कामगार, त्यांचे कुटुंबीय बंधू आणि भगिनींनो, खरं तर वेळ एवढा झालेला आहे आणि मला त्यांनी वक्ता म्हणून सांगितलं, म्हणजे मला बोलायचं की नाही बोलायचं, मी आता मोरे साहेबांना तेच विचारलं, कारण बाबासाहेब सांगायचं तर त्याला वेळ लागेल, मग आपण तेवढा वेळ बसणार आहोत का? कारण कसं आहे, सगळेजण इथले राहणारे नसतील, सगळ्यांच्या जेवणाची वेळ झाली, पावणे दोन म्हणजे ही जेवणाची वेळ आहे, त्यामुळे तुमचा जास्त अंत मी पाहणार नाही, तरीसुद्धा जेवढं जास्तीत जास्त मला तुमचं बाबासाहेबांच्याबद्दल सांगता येईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला. मोरे साहेबांनी माझं थोडंसं काम हलकं केलं. मनुस्मृतीच्यामुळे या देशामध्ये फक्त ब्राह्मण समाज जर सोडला तर इतर समाजाला शिक्षणाचा अधिकार नव्हता. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील सुभेदार रामजी हे मिलिटरीमध्ये होते आणि मिलिटरीत असल्यामुळे त्यांना असं वाटत होतं का माझा मुलगा चांगला शिकावा. बाबासाहेबांना शाळेत जे घातलं मिलिटरीच्या, बाबासाहेबांना वर्गात बसू दिलं जात नव्हतं. बाबासाहेब एका बाहेरच्या बाजूला बसायचे, इतरांच्या जी दप्तरं असायची ती सुद्धा बाबासाहेबांच्या दप्तरापासून वेगळी असायची. पाण्याचा जो माठ होता त्या पाण्याच्या माठाला सुद्धा बाबासाहेबांना हात लावू दिला जात नव्हता. अतिशय प्रतिकूल, म्हणजे आज जे काय आपण जगतोय आपल्याला कल्पना नसेल अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण झालं. आणि त्यावेळेस त्यांच्या वडिलांना या सगळ्या गोष्टींची जाणीव होती की ह्या समाजाला ज्या यातना आहेत, ज्या वेदना आहेत, ह्या सगळ्या मनुस्मृतीच्यामुळे आहेत. आणि ह्या परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी शिकलं पाहिजे. आणि म्हणून त्यांचे वडील त्यांना अक्षरशः रात्र रात्र जागा राहायला सांगायचे, शिकायला सांगायचे, तू शिकला पाहिजे, तू मोठा झाला पाहिजे, तुला या समाजाला पुढे न्यायचं आहे. आणि त्यासाठी बाबासाहेबांना ते खाऊ घालायचे आणि स्वतः उपाशी राहायचे. अशी परिस्थिती त्या काळामध्ये होती. आणि ह्या प्रतिकूल परिस्थितीत बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलं. बरं, नुसतं शिक्षण घेतलं नाही तर परदेशी जाऊन बाबासाहेबांच्या ज्या डिग्र्या आहेत, मला वाटतं देशामध्ये असा माणूस नसेल का बाबासाहेबांच्या एवढ्या ज्यांच्या डिग्र्या असतील. आता काही लोक लावतायत आपली, तर एवढं प्रचंड शिक्षण बाबासाहेबांनी घेतलं. शिक्षण घेतल्यानंतर म्हणजे पहिल्यांदा तर बडोद्याच्या सयाजीराव महाराजांच्या शिष्यवृत्तीमुळे बाबासाहेबांना शिक्षण मिळालं. ते शिक्षण झाल्यानंतर बाबासाहेबांना बडोद्याच्या संस्थानामध्ये नोकरी मिळाली अधिकार पदाची. परंतु तो नोकरी करत असताना बाबासाहेबांना राहायला घर नव्हतं. म्हणजे त्या ठिकाणी बाबासाहेबांना पारशांच्या वस्तीत नाव बदलून राहावं लागलं. आणि ज्या वेळेला त्या लोकांना कळालं का हा अस्पृश्य समाजाचा विद्यार्थी आहे, मुलगा आहे, त्या बाबासाहेबांना तिथून त्यांना काढावं लागलं. ज्या संस्थानामध्ये ते काम करत होते त्या ठिकाणी शिपाई सुद्धा फाईल अशी फेकून मारायची, असा दुरून टाकायचा. बाबासाहेबांनी विचार केला, मी एवढं शिकलो, अधिकार पदावर आलो, तरी सुद्धा ही जर वागणूक मला मिळत असेल तर माझ्या समाजाचं काय? बाबासाहेबांनी ती नोकरी सोडावी लागली आणि सयाजीराव महाराजांना सांगून ती नोकरी त्यांनी सोडली. त्यानंतर पुन्हा त्यांना परदेशी शिक्षणाला जावं लागलं. परदेशी शिक्षण घेतल्यानंतर बाबासाहेब ज्यावेळेस मुंबईत आले, एकोणीसशे वीस सालापासून बाबासाहेबांनी समाजाच्या चळवळीमध्ये सुरुवात केली. मग ते लिखाण असेल, मूकनायकापासून वेगवेगळे आंदोलन असतील, बाबासाहेबांनी भरपूर लिखाण केलं. वर्तमानपत्रांचं संपादकत्व, मूकनायक असेल, बहिष्कृत भारत असेल, समता असेल, जनता असेल, प्रबुद्ध भारत असेल, अशी वेगवेगळी दैनिक साप्ताहिकं त्यांनी चालवली. संपादक म्हणून त्यांची लेख आहे.
आणि बाबासाहेबांचा पहिला सत्याग्रह जो होता तो वीस मार्चला एकोणीसशे सत्तावीस साली महाडच्या चौदा तळ्याला पाण्याचा सत्याग्रह. आता लोक म्हणतात पाण्यासाठी सत्याग्रह केला, परंतु तो निव्वळ पाण्यासाठी नव्हता, तो तो अधिकारांच्या सत्याग्रह. अधिकार पाणी पिण्याचा हा आम्हाला नव्हता, म्हणजे जसा शिक्षणाचा अधिकार नव्हता तसा पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, तुम्हाला समाजामध्ये सन्मानाने जगण्याचा अधिकार नव्हता. आणि मग बाबासाहेबांच्या ह्या पहिल्या आंदोलनानंतर एकोणीसशे सत्तावीस साली पुन्हा बाबासाहेबांनी जे आंदोलन केलं ते पंचवीस डिसेंबरला, मगाशी जे मोरे साहेब बोलले, मनुस्मृतीचं दहन केलं. मनुस्मृती हा जो ग्रंथ आहे, ह्या ग्रंथामुळे चातुर्वर्ण्य व्यवस्था, ज्या व्यवस्थेमध्ये ब्राह्मण सोडला तर इतर समाजाला शिक्षणाचा अधिकार नव्हता, नोकरी करण्याचा अधिकार नव्हता, तुम्हाला उत्पन्नाचं साधन म्हणून व्यवसाय करण्याचा अधिकार नव्हता, तुम्हाला सन्मानाने वागण्याचा अधिकार नव्हता, स्वतःची शेती वाडी घर बंगला तुम्हाला करता येत नव्हतं. कपडे जरी घेतले तर ते कपडे तो जो व्यापारी असायचा कापड दुकानदार, तो ते कपडे अक्षरशः घाणीमध्ये हे करून मग द्यायचा. म्हणजे नवे कपड्याची घडी मोडण्याचा जो प्रकार होता तो सुद्धा सन्मान आपल्याला नव्हता. अशा सगळ्या प्रतिकूल वातावरण ह्या मनुस्मृतीमुळे ह्या देशातल्या जवळपास पंच्याण्णव टक्के लोकांच्या वाट्याला होतं. आणि हे अनुभव बाबासाहेबांच्या आयुष्यात आले होते, ते चटके बाबासाहेबांनी अनुभवले होते. आणि म्हणून शेवटी बाबासाहेब आंबेडकरांना मनुस्मृती जाळावं लागली. मोरे साहेब बोलले की बाबासाहेब पुस्तकावर प्रेम करणारे, पुस्तक वाचायचे, रात्र रात्र जागायचे बाबासाहेब अभ्यास करताना. आणि मग अशा वेळेला बाबासाहेबांना हे पुस्तकच का जाळावं लागलं, तर ज्या पुस्तकाने आपले अधिकारच हिरावून घेतले, आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना हे पुस्तक जाळावं लागलं. आणि इथून मग ह्या आंदोलनाची जी धग सुरू झाली, त्यानंतर काळाराम मंदिराचा सत्याग्रह, म्हणजे मंदिरात प्रवेशामध्ये तुम्हाला आत-, आत्ता मागच्या काही दिवसांच्या पूर्वीची गोष्ट आहे, रामनवमीचा मला वाटतं सण होता आणि वर्ध्यामधला खासदार, आता ह्या वेळेला त्यांचा पराभव झाला, भारतीय जनता पक्षाचा खासदार दोन टर्म राहिलेला माणूस, तो ज्या मंदिरामध्ये पत्नीला घेऊन गेला त्याला गाभाऱ्यात प्रवेश नाकारला. म्हणजे तुम्ही किती मोठे व्हा, तुम्हाला प्रवेश नाही. ह्या देशातल्या संस्कृतीने सर्व बहुजन समाजाला जे अधिकार दिलेले आहेत ते काय अधिकार आहेत? मंदिरात सुद्धा जायचा अधिकार नाही. या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी अनुभवल्या.
काळाराम मंदिराचा सत्याग्रह पाच वर्ष सलग चालला. सलग पाच वर्ष रामनवमीला आपल्या लोकांनी नाशिकच्या काळाराम, तुमचा गोरा असेल तर आमचा काळा तरी असू द्या, आणि म्हणून त्या काळारामाला नव रामनवमीच्या दिवशी मुंबईतून आपली सगळी लोकं जायची नाशिकला काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाला, आणि तो रथ ओढायचा असायचा. त्या रथाला आपला हात लागू नये म्हणून सगळा उच्चवर्णीय समाज आपल्या लोकांना लाठ्या काठ्यांनी झोडपून काढायचा. बरं, हे तर झोडायचेच, परंतु पोलिसांनी सुद्धा मारहाण करून अक्षरशः रक्तबंबाळ होईपर्यंत आपल्या लोकांच्यावर अत्याचार केले. पाच वर्षांनी बाबासाहेबांनी सांगितलं आता हे थांबवा, बंद झाला. आणि येवल्याला बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीसला घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो हे माझ्या हातात नाही, परंतु मी हिंदू म्हणून मरणार नाही हे माझ्या हातात आहे. आणि बाबासाहेबांनी त्यांची घोषणा खरी करून दाखवली. बाबासाहेबांनी त्याच्यासाठी एकवीस वर्ष अभ्यास केला आणि एकोणीसशे छप्पनला भगवान बुद्धाच्या विचारांच्या पुढे बाबासाहेबांनी आपल्या सगळ्यांना नतमस्तक व्हायला सांगितलं. बाबासाहेबांनी हे सगळे आंदोलनं करत असताना प्रस्थापित लोकांनी बाबासाहेबांच्यावर एक शिक्षा शिक्का मारला की बाबासाहेब हे फक्त दलितांचे पुढारी आहेत, अस्पृश्यांचे पुढारी. परंतु खरंच बाबासाहेब दलितांचेच पुढारी होते का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. कारण पहिल्या महायुद्धाच्या नंतर इंग्रज, डच, फ्रेंच यांची ज्या ज्या देशांवर सत्ता होती त्या सगळ्या सत्ता सोडण्याच्या तयाऱ्या त्यांनी केल्या. भारतातून सुद्धा इंग्रजांनी जाण्याची तयारी केली, परंतु ही तयारी करत असताना इथली व्यवस्था काय आहे, इथली लोक राज्यकारभार चालवण्याच्या लायकीचे आहेत का हे पाहण्यासाठी वेगवेगळी कमिशन भारतामध्ये आले आणि त्यांनी सगळ्या समाजाचे जे प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींच्या बरोबर चर्चा केल्या, बैठका केल्या. आणि ह्या सगळ्या बैठकांच्या मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भूमिका मांडल्या त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गोलमेज परिषद. गोलमेज परिषदमध्ये बाबासाहेब अस्पृश्यांचे पुढारी आहेत की नाहीत हा ठरवण्याचा वेळ आला होता. आणि त्यावेळेला महात्मा गांधींनी अस्पृश्यांचा खरा पुढारी मीच आहे अशा पद्धतीची एक वातावरण महात्मा गांधींनी तयार केलं होतं. आणि त्या वातावरणात जर बाबासाहेबांनी ती संधी मिळाली नसती तर कदाचित बाबासाहेबांना ती भूमिका मांडता आली नसती. मग बाबासाहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं आणि इंग्लंडला भारतातून मोठ्या संख्येने तारा गेल्या. म्हणजे महात्मा गांधी प्रतिनिधी आहेत का बाबासाहेब आहेत हे ठरवण्यासाठी इथून तारा गेल्या. लोकांनी तारा पाठवल्या की बाबासाहेब आमचे प्रतिनिधी आहेत, अस्पृश्यांचे प्रतिनिधी बाबासाहेब आहेत. आणि ह्या तारा एवढ्या प्रचंड होत्या की शेवटी ब्रिटिश सरकारला गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांना आपली भूमिका, आपल्या समाजाची भूमिका मांडण्याची संधी दिली. आणि मग त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी जी भूमिका मांडली त्याच्यामुळे बाबासाहेबांनी काय मांडलं? बाबासाहेबांनी मांडलं आमचा स्वतंत्र मतदारसंघ असला पाहिजे, आमचा मतदार तो आमचा प्रतिनिधी निवडेल, दुसरा कोणी त्याचा मतदार असता कामा नये. आणि ब्रिटिशांनी हे मान्य केलं गोलमेज परिषदेमध्ये. आणि ज्यावेळेस ही भूमिका मान्य केल्यानंतर इथे आलो आपण हे सगळे पुढारी गोलमेज परिषद संपून, महात्मा गांधी त्यावेळेस येरवड्याच्या जेलमध्ये होते. त्यांनी येरवड्याच्या जेलमध्ये आमरण उपोषण सुरू केलं. आमरण उपोषणाच्या वातावरण एवढं पेटायला लागलं की बाबासाहेबांना रक्ताने लिहिलेल्या पत्र यायला लागले की महात्मा गांधीचा जर जीव गेला तर आम्ही तुम्हाला आणि तुमच्या समाजाला सोडणार नाही. अशा प्रतिकूल वातावरणामध्ये बाबासाहेबांच्या पुढे प्रश्न निर्माण झाला की मी करतोय कोणासाठी? मी ज्यांच्यासाठी करतोय त्या लोकांनाच यांनी ठेवलं नाही तर मी कोणासाठी मिळवायचं? आणि म्हणून बाबासाहेबांनी दोन पावलं मागं आले आणि पुणे करार झाला येरवड्याच्या जेलमध्ये. पुणे करारातून काय आलं तर रिझर्वेशन आलं, आरक्षण आलं. आरक्षणाच्यामुळे आपल्या लोकांना नोकऱ्यांमध्ये संधी मिळाली, आपल्या लोकांना राजकीय आरक्षण मिळालं, नोकरीतलं आरक्षण, राजकारणातलं आरक्षण, शिक्षणातलं आरक्षण, त्यामुळे शिकायला मिळालं, नोकऱ्या मिळायला लागल्या. त्या काळात सुरुवात झाली होती नुकतीच, त्यामुळे खूप मोठं शिक्षणाचं प्रमाण नव्हतं, तरीसुद्धा आपली काही मंडळी शिकून चांगल्या पद्धतीने पुढे यायला लागली. आणि हेच आरक्षण पुढे बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटना लिहिताना त्याच्यामध्ये ते आणलं. बाबासाहेब आंबेडकरांनी व्हायसरायचं जे सरकार होतं, व्हायसरायचं जे मंत्रिमंडळ होतं, त्या मंत्रिमंडळामध्ये बाबासाहेब आंबेडकर मंत्री होते, कामगार मंत्री होते, ऊर्जा मंत्री होते. मी मगाशीच म्हणालो, बाबासाहेब फक्त दलितांचे होते का?
तर बाबासाहेबांनी कामगार मंत्री असताना काय केलं, कामगारांना त्यांचं संघटन करण्याचा अधिकार, म्हणजे एखादी कामगार संघटना स्थापन करायची, त्याची नोंदणी करायची, रजिस्ट्रेशन करायचं. कामगारांना आठ तास कामाचे असले पाहिजे, जास्त नाही. त्यावेळेला किती तास म्हणजे त्याला वेठबिगारीसारखं स्वरूप होतं. बाबासाहेबांनी सांगितलं आठ तास असले पाहिजे कामाचे, आठवड्यातला एक दिवस सुट्टीचा असला पाहिजे, पगार महिन्याला असला पाहिजे, वर्षातून एकदा बोनस मिळाला पाहिजे. महिलांच्यासाठी त्यांनी रजा दिल्या, प्रसूतीच्या रजा दिल्या, कामावर असताना त्यांना सुद्धा पुरुषांच्या बरोबरीचा पगार मिळाला पाहिजे, पुरुषांच्या बरोबरीने कामाचे त्यांचे सुद्धा आठ तास असले पाहिजे, त्यांना सुद्धा आठवड्यातून एक दिवस सुट्टी असली पाहिजे. हे सगळं बाबासाहेब आंबेडकरांनी व्हाईसरायच्या सरकारमध्ये मंत्री असताना बाबासाहेबांनी हे केलं. आता याच्यामध्ये फक्त अस्पृश्य समाज फक्त नोकरदार होता का, कामगार होता का, तर सर्वच समाज होते ना. मग बाबासाहेब निव्वळ दलितांचेच पुढारी कसे, हा प्रश्न आहे. परंतु हे कोण बोलत नाही. बाबासाहेबांच्याकडे ऊर्जा खातं होतं. बाबासाहेबांनी दामोदर व्हॅली आणि भाकरा नांगल हे जे धरण आहे, हे दोन धरणं हे बाबासाहेबांच्या ऊर्जा मंत्रिपदाच्या काळात झाले. बाबासाहेबांनी नदी जोड प्रकल्प जो आहे तो जर राबवला तर उत्तर उत्तरेकडे पुराचं प्रमाण जास्त आहे, पूरस्थिती उत्तर भागामध्ये जास्त असते. आपण पाहतो सातत्याने भूसंकलन होतं, बर्फाचं संकलन होतं आणि मग ती सगळी पुराच्या याने हे होतं, नुकसान होतं. तर ते पाणी खाली जर आलं तर ज्या भागात दुष्काळ आहे त्या भागामध्ये हे पाणी जाईल. ते नदीने जोडलं गेलं पाहिजे, एका नदीने दुसऱ्या नदीला. आजही देशामध्ये मला वाटतं वाजपेयी असताना नदी जोड प्रकल्प आला, आता वाजपेयी जाऊन वीस वर्ष झाले, अजूनही नदी जोड प्रकल्पाची काहीही प्रगती नाही. तर आपल्या राज्यातल्या नद्या नाही अजून जोडल्या, बाकीच्या नद्यांचं काय? तर हे सगळं बाबासाहेबांना त्या काळात कळालं होतं शंभर वर्षापूर्वी, अजूनही आपल्या राज्यकर्त्यांना हे कळालं. आणि मग त्याच्यानंतरची गोष्ट आली ती बाबासाहेबांना भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये बाबासाहेबांचं योगदान काय? सगळेजण हा विचार करतात, सगळेजण असं म्हणतात की बाबासाहेब दलितांचे पुढारी, बाबासाहेबांचा स्वातंत्र्य लढ्याचा काही संबंध नाही. परंतु एकोणीसशे बेचाळीस साली महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह केला. चले जाओ ही चळवळ अतिशय जोरामध्ये देशभर उभी राहिली. ब्रिटिश पंतप्रधान विन्स्टन चर्चिलने तिकडून आदेश दिला की सगळ्या पुढाऱ्यांना अटक करा स्वातंत्र्य लढ्यातल्या.
आता जशी आपल्याकडे कॅबिनेटची बैठक होती, कुठलाही निर्णय घ्यायचा असला तर त्यावेळेला बाबासाहेब कॅ व्हाईसरायच्या मंत्रिमंडळात मंत्री होते. त्यावेळेस कॅबिनेटची बैठक झाली आणि कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा विषय आला की प्रचंड मोठ्या संख्येने हे आंदोलन उभं राहत आहे, कायदा व्यवस्था शांतता प्रस्थापित करण्यासाठी या सगळ्या पुढाऱ्यांना अरेस्ट करावं लागेल. आणि त्यावेळेस ह्या निर्णयाला विरोध बाबासाहेब आंबेडकरांनी केला. बाबासाहेब आंबेडकर बोलले, याद राखा, या देशातले एकाही पुढाऱ्याला अरेस्ट केलं तर मी तर बाहेर जाईलच, परंतु जनता तुम्हाला अजिबात ऐकणार नाही, प्रचंड मोठा जनक्षोभ तयार होईल, त्यामुळे हे चुकीचं पाऊल तुम्ही उचलू नका. आणि मग हा निर्णय विन्स्टन चर्चिलला कळवावा लागला की कोणी सांगितलं तर मिस्टर आंबेडकर, जे आपल्या व्हाईसरायचे मंत्रिमंडळाचे मेंबर आहेत. मला सांगा, याचा अर्थ असा आहे की बाबासाहेब फक्त दलितांचे पुढारी नव्हते ना, बाबासाहेब संपूर्ण देशाच्या लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करत होते. परंतु हे मान्य करण्याची हिंमत आणि दानत इतर प्रस्थापित पुढाऱ्यांच्या मध्ये नव्हती. बाबासाहेबाला कायम असं वेगळं पाडण्याचा प्रयत्न प्रस्थापित काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी केला. भारताच्या स्वातंत्र्याच्या दरम्यान संविधान निर्माण करण्याचं काम ज्यावेळेस आपल्याला सोपवलं त्यावेळेला संविधान सभा निर्माण करण्यासाठी संपूर्ण देशातून मतदान घेण्याचं, निवडणुकीच्या मत माध्यमातून हे प्रतिनिधी निवडून येतील आणि हे संविधान सभेचं कामकाज करतील असं ठरलं. आणि मग पंडित नेहरूंनी सरदार वल्लभभाई पटेलांना सांगितलं, बाबासाहेब मुंबईतून उभे होते संविधान सभेसाठी, पंडित नेहरूंनी वल्लभभाई पटेलांना सांगितलं की दरवाजे नाही खिडक्यासुद्धा असे बंद करा की मिस्टर आंबेडकर त्या संविधान सभेत येणार नाही. एवढा बंदोबस्त करायला लावला आणि बाबासाहेबांचा पराभव झाला. बाबासाहेबांचा पराभव झाला याचं सगळ्यात जास्त दुःख जर कोणाला वाटलं असेल तर बंगालच्या जोगेंद्रनाथ मंडल, जे नमशूद्र पक्षाचे नेते होते आणि मुस्लिम लीग बरोबर त्यांची युती होती आणि बंगालमधून ते निवडून आले. त्यांनी बाबासाहेबांना फोन केला आणि बाबासाहेबांना सांगितलं की मी राजीनामा देतो, तुम्हालाच या संविधान सभेत जाणं गरजेचं आहे, माझ्या जागेवर तुम्ही उभे राहा, बंगालमधून आम्ही तुम्हाला मोठ्या संख्येने निवडून देतो. आणि मग जोगेंद्रनाथ मंडलांनी राजीनामा दिला आणि त्या जागेवर बाबासाहेब आंबेडकरांना उभं केलं. बाबासाहेब आंबेडकरांना बंगालच्या लोकांनी निवडून दिलं, याचा राग पंडित जवाहरलाल नेहरूंना आला, काँग्रेसच्या पुढाऱ्यांना आला.
आणि जगातली सगळ्यात मोठी ऐतिहासिक चूक त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरूंनी केली, जी आजही आपण भोगतो आहोत. त्यावेळेला फाळणी करताना एक नियम असा ठरला होता की ज्या भागामध्ये मुस्लिम समाज जास्त असेल तो भाग पाकिस्तानमध्ये जाईल आणि ज्या भागामध्ये मुस्लिम नसलेली लोकं असतील तो भाग भारतात राहील. बाबासाहेबांना मतदान करणारी जी लोकं होती ती नमोशूद्र जातीची लोकं होती आणि तिथे मोठ्या संख्येने होते. त्यांच्यासोबत काही मुस्लिम समाजाची लोकं होती, मुस्लिम लीगची. त्यांनी एकत्रितपणे युती म्हणून बाबासाहेबांना निवडून दिलं आणि त्याचा राग म्हणून बंगाल, ज्याला आपण आता सगळं जे बांगलादेशमध्ये जे चाललंय त्याला पूर्व पाकिस्तान म्हणायचे, त्याच्यानंतर इंदिरा गांधींनी तो पराभव करून बांगलादेशची निर्मिती झाली. तो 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 बांगलादेशचा नकाशा परवा मी सहज यूट्यूबवर आमच्या एका सहकार्याने लावलं असं टी व्हीवर स्क्रीनवर. तर तो जर नकाशा पाहिला तर त्या बांगलादेशच्या चारही बाजूने, खालच्या बाजूला पाणी आहे आणि बाकीच्या तिन्ही बाजूने भारतातले वेगवेगळे राज्य पूर्वीचे. म्हणजे बांगलादेश आपल्या आतमध्ये आहे. किती मोठी ऐतिहासिक चूक आहे राजकीय दृष्ट्या, परराष्ट्रीय दृष्ट्या. बांगलादेश हा भाग जो झाला त्याला सगळ्यात मोठं कारण आहे पंडित जवाहरलाल नेहरू. आणि त्यांनी तो सूड का उगवला तर बाबासाहेबांना बंगालमधून निवडून दिलं. हा सगळ्यात मोठा इतिहास. बाबासाहेबांना राग आला त्यावेळेला, म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूंना, आणि म्हणून त्यांनी ही कृत्य केलं. खरं तर बाबासाहेबांना पराभूत केल्यानंतर त्यांना असं वाटलं होतं की बाबासाहेब संविधान सभेत येणारच नाही, परंतु पश्चिम बंगालचा हा सगळा प्रकार झाल्यानंतर, बंगालला त्यांनी पाकिस्तानात दिल्यानंतर पंडित नेहरूंनी कमला नेहरूंना एक जबाबदारी दिली.
नको, संपायला आला. पंचवीस मिनिटं झाली. रेकॉर्डिंग पंचवीस मिनिट.
जगामध्ये संविधानाच्यावर अभ्यास करणारे किंवा संविधान लिहिणारे काही एक्सपर्ट्स होते, काही तज्ज्ञ लोक होते.
काय?
तर फोर्ड नावाच्या त्या तज्ज्ञाकडे कमला नेहरू गेल्या.
तो त्याचा करतोय शूटिंग.
पंडितजींनी त्यांना पाठवलं. तो माणूस एवढा बिझी होता की पंडित नेहरूंची पत्नी कमला नेहरू भेटायला गेल्यानंतर तिला भेटायला सुद्धा वेळ देत नव्हते.
असं खाली पकडलंय ना नाही दुखत. बंद करू?
परंतु खूप विनवणी केल्यानंतर त्या ग्रस्ताने
असं खाली पकडलं तर नाही दुखत आहे.
कमला नेहरूंना वेळ दिला. आणि कमला नेहरूंना भेटल्यानंतर त्यांनी विचारलं, कशासाठी तुम्ही आला? तर त्यांनी सांगितलं, आमचा देश स्वतंत्र होतो, आमच्या देशाचं संविधान लिहायचं लिहायचं आहे आणि तुम्ही ते लिहावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं की माझ्याकडे, कारण त्या काळात कसं आहे की पुष्कळ देश स्वतंत्र झालेले होते आणि त्या पुष्कळ देशांच्या घटना लिहिण्याचं काम अशा मोठमोठ्या घटना तज्ज्ञांच्याकडून चालू होतं. ते म्हणे, दोन वर्ष मला अजिबात वेळ नाही, माझ्याकडे काही देशांच्या घटना लिहिण्याचं काम आत्ता सुरू आहे, अशा वेळेला मी तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. मग त्यांनी विचारलं, बा तुम्ही कुठल्या देशातून आलेला आहात?
तर कमला नेहरूंनी सांगितलं की मी भारतातून आले, इंडियामधून. मग त्यांनी सांगितलं, अरे तुम्ही कशाला मूर्खपणा करून माझ्याकडे आलात? आम्ही ज्या माणसाचं पुस्तकं संदर्भ म्हणून वापरतो तो माणूस तुमच्याच देशात आहे. मला सांगण्यापेक्षा त्या माणसाला विनंती करा, त्याला हात जोडून सांगा की तुम्ही आपल्या देशाची घटना लिहा. तो म्हणे कोण माणूस आहे? तो म्हणे मिस्टर आंबेडकर. आणि मग ही बातमी घेऊन कमला नेहरू पंडितजींना भेटले. पंडितजींना सांगितलं की असं असं त्यांनी सांगितलं. मग पंडितजी गेले महात्मा गांधींना भेटायला आणि महात्माजींना त्यांनी सांगितलं की बुवा अशी अशी अडचण आहे. महात्माजींनी सांगितलं तुझी अडचण काय आहे? तुला पंतप्रधान व्हायचं आहे ना, तू तुझ्या पंतप्रधान पदाचा विचार कर, घटना कोण लिहिल याचा तू कशाला विचार करतो? आणि मिस्टर आंबेडकर मला असं वाटतं की ते निश्चित चांगली घटना लिहू शकतात. जर त्या माणसाने प्रमाणपत्र दिलं असेल तर तुम्ही बिनधास्तपणे मिस्टर आंबेडकरांना घटना लिहिण्याची जबाबदारी द्या आणि तुम्ही स्वतः पंतप्रधान होणार, तुम्ही बाकीच्या गोष्टींचा विचार करू नका. आणि ज्यावेळेस महात्मा गांधींनी हे सगळं सांगितलं त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीत घ्यायचं कसं? कारण जो भाग बाबासाहेबांना ज्यांनी निवडून दिलं प्रतिनिधित्व तो पाकिस्तानात गेला होता. म्हणजे भारताच्या संविधान सभेतलं बाबासाहेबांचं सदस्यत्व संपलं होतं. म्हणजे बाबासाहेबांना पुन्हा निवडून आणण्याची जबाबदारी आली. मग शेवटी काँग्रेसने काय केलं की मुंबईमधले त्यांचे जे प्रतिनिधी होते त्यांना राजीनामा द्यायला लावला आणि त्यांना राजीनामा द्यायला लावून त्या जागेवर इथले जे मुख्यमंत्री होते खेर, त्यांना सांगितले की कुठल्याही परिस्थितीत मिस्टर आंबेडकर घटना समितीत निवडून आले पाहिजे, अशा पद्धतीने काम करा. आणि मग बाबासाहेब घटना समितीत निवडून आले. बाबासाहेब घटना समितीत निवडून आले आणि घटना समितीच्या सगळ्या चर्चा सुरू झाल्या. मध्ये वाद झाले, स्वातंत्र्याचा दिवस आला आणि मग पुन्हा खंड पडला लिहिण्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये. आणि मग ज्या संविधान सभेची पुन्हा सुरुवात झाली, चर्चा सुरू झाली, पंडितजींनी एका दिवसात आठ ते नऊ मुद्दे मांडले का भारतीय राज्यघटनेमध्ये काय असायला पाहिजे.